नमस्कार. मनशक्ती प्रयोग केंद्र गेले 65 वर्ष सामाजिक धैर्य आणि स्थैर्य वाढवण्याचं काम अविरत अखंड करत आहे. या कामाच्या मागे स्वामी विज्ञानानंदांचं तप, संशोधन आणि कार्य उभं आहे. यावरती आधारलेले अनेक उपक्रम मनशक्ती प्रयोग केंद्र घेत असतं, जसे वर्ग असतात, इलेक्ट्रॉनिक टेस्ट आहेत. जवळजवळ 275 वरती 5 भाषांमध्ये स्वामीजींची पुस्तकं आहेत. तसाच एक अतिशय महत्त्वाचा, युनिक, एकमेवाद्वितीय असा उपक्रम म्हणजे मनशक्तीचे मासिक पाठ. दर महिन्याला गेले 40 वर्ष हे पाठ आपण प्रकाशित करत असतो. आपल्या रोजच्या जीवनात आपल्याला प्रत्येकालाच अनेक प्रकारचे ताण येत असतात, सुखदुःखांचे प्रसंग येत असतात. त्याला कसं तोंड द्यावं? रोजच्या जीवनाला तत्वज्ञानाची जोड देऊन आपलं आयुष्य अधिक सुखी, समतोल आणि समाधानी कसं करावं याचं मार्गदर्शन देणारे, आयुष्याच्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावरती ज्ञानशुद्ध असं मार्गदर्शन देणारे, छोट्या छोट्या कथांमधनं, सदरांमधनं अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन या मनशक्ती पाठातून आपल्याला मिळत असतं. शब्दाला खूप सामर्थ्य आहे, पण ते शब्द सामर्थ्य कधी येतं तर त्याच्या मागे ज्ञानशुद्ध विचारांची, प्रेरणेची ऊर्जा असते तेव्हा येतं. आणि मग त्या ऊर्जेचा उपयोग आपण प्रत्येकजण आपल्या आयुष्याला करून घेऊ शकतो. हे जे मनशक्ती पाठ आहे त्याची वर्गणी जरूर आपण भरावी. आपली जी ऊर्जा आहे त्याचा ज्ञान गुणाकार करावा आणि सगळ्या समाजाला बांधण्याचा एक जो उपक्रम आहे त्याच्यात आपणही आपल्या खारीचा वाटा घ्यावा. हरिओम.